नमस्कार, Thane Live मध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. तीन हात नाका येथे सध्या आपण आहोत आणि देशातील पहिलं दिव्यांग बांधवांसाठी आपण बघू शकतो फुटपाथ जे आहे ते ठाणे महानगरपालिका असेल, ठाणे वाहतूक शाखा असेल आणि मंगेश देसाई यांच्या माध्यमातून उभारण्यात आलेला आहे. आणि या दिव्यांग बांधवांसाठी उभारण्यात आलेल्या फुटपाथचं दिव्यांग मुलांच्या माध्यमातून आपण बघू शकतो लोकार्पण करण्यात आलेलं आहे. देशातील पहिलं हे दिव्यांग बांधवांसाठी फुटपाथ आपल्या ठाणे शहरात आणि अत्यंत व्यस्त सिग्नल म्हणून ओळखल्या जाणाऱ्या तीन हात नाका परिसरामध्ये हे उभारण्यात आलेलं आहे. आणि आपण पाहू शकतो वाहतूक विभागाचे उपायुक्त पंकज शिरसाट हे देखील यावेळी येथे उपस्थित आहेत आणि दिव्यांग बांधवांसाठी अत्यंत महत्वपूर्ण आपण बघू शकतो हा उपक्रम जो आहे तो ठाणे महानगरपालिका, ठाणे वाहतूक शाखा आणि मंगेश देसाई यांच्या माध्यमातून उभारण्यात आलेला आहे. आणि नक्कीच याचा फायदा जे दिव्यांग बांधव इथून प्रवास करतात, चालत प्रवास करतात त्यांच्यासाठी असणार आहे. आणि कशा प्रकारच्या या सुखसुविधा असणार आहे याचाही आढावा आपण घेणार आहोत. परंतु आपण बघू शकतो दिव्यांग बांधवांसाठी स्वतंत्र असा फुटपाथची व्यवस्था तीन हात नाका परिसरामध्ये करण्यात आलेली आहे आणि या संपूर्ण फुटपाथ विषयी माहिती आपण जाणून घेणार आहोत. आपण बघू शकतो हे सगळे दिव्यांग विद्यार्थी आपल्याला पाहायला मिळतात, त्यांच्या हस्ते या दिव्यांग फुटपाथाचं लोकार्पण करण्यात आलेलं आहे. यावेळी वाहतूक विभागाचे उपायुक्त पंकज शिरसाट सर हे देखील येथे उपस्थित आहेत आणि आपण बघू शकतो अत्यंत सुंदर अशी ही संकल्पना आपल्याला पाहायला मिळते आणि या फुटपाथ विषयी आपण माहिती जाणून घेणार आहोत.
करण्यात आला आहे. आपण जे आपण आपलं नाव काय? सुमित पाटील आहेत, त्यांच्याकडे आपण जाणून घेऊया की काय नेमकं आज आपण उद्घाटन केलेलं आहे दिव्यांगासाठी रॅम्प.
सुमित पाटील आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधू.
खरं तर मी या सगळ्यासाठी ठाणे महानगरपालिका आणि ठाणे वाहतूक पोलीस यांचे आभार मानतो. ही संकल्पना जेव्हा सुचली तेव्हा मंगेश देसाई सरांनी आम्हाला यासाठी मदत केली, कारण हा सगळ्यात मोठा सिग्नल आहे आणि या सिग्नलमध्ये ॲक्सेसिबिलिटी आली तर इथल्या सगळ्या दिव्यांग बांधवांना त्याचा फायदा होऊ शकतो. त्याचप्रमाणे आम्ही इथे काम करताना 4-5 गोष्टींचं खूप मुख्य सगळं लक्ष दिलेलं आहे ते म्हणजे थर्मल पेंटिंग जे सगळ्या रोडवरती झालेलं आहे. बीपर्स लावलेले आहेत, जेव्हा गाड्या थांबतात तेव्हा चालण्यासाठी माझ्या जे सगळे दृष्टीबाधित बांधव आहेत त्यांच्यासाठी आपण बीपर्सची सोय केलेली आहे. बीपर्स इकडे आपण 11 ठिकाणी लावलेले आहेत. त्याचप्रमाणे प्रत्येक फुटपाथवरती आपण रॅम्प लावून त्याला रेलिंग्स केलेले आहेत. त्यामुळे जे आपले म्हणजे जे आपले विकलांग बांधव आहेत, जे व्हीलचेअर्सवरती असतात, त्यांना सहजपणे रस्ता क्रॉस करण्यासाठी एक जागा उपलब्ध होईल. मुळात ॲक्सेसिबिलिटी आम्ही ब्रेलमधले काही बोर्ड लावलेले आहेत. हे सगळं करण्यामागे कारण एवढंच होतं की आज सगळ्यांसाठी हे ॲक्सेसिबल व्हावं आणि युनिव्हर्सल व्हावं, म्हणजे त्याचा फायदा इतरही लोकांना होतो. जे आता आम्ही बऱ्याचदा इकडे जेव्हा आम्ही काम करत होतो तेव्हा बघितलं की ज्यांच्याकडे मोठ्या मोठ्या बॅग्स असतात, ज्या ट्रॉलीच्या असतात, ते पण लोक ह्या रॅम्पचा वापर करत होते. आजी आजोबा रॅम्पचा वापर करत होते. त्याचप्रमाणे ज्यांना हाताचा आणि पायाचा प्रॉब्लेम आहे वर चढण्यासाठी, तेही लोक त्या रेलिंगचा वापर करत होते. याचा अर्थ फक्त दिव्यांगच नाही तर इतर सगळ्या लोकांना याचा फायदा होत आहे. आणि हा असा पहिला सिग्नल करायला दिल्याबद्दल मी TMC आणि वाहतूक पोलिसांचं खूप आभार मानतो.
देशातला पहिला
देशातला हा पहिलाच उपक्रम आहे आणि माझ्याबरोबर इकडे राहुलही आहे, तर तोही तुम्हाला सांगेल की अशा प्रकारच्या लोकांना जे खरे जे बेनिफिशरी आहेत ते कसं त्याचा फायदा घेत आहेत ते.
आपण पाहिलं, दिव्यांग बांधवांसाठी स्वतंत्र असं दिव्यांग फुटपाथ उभारण्यात आलेला आहे.
काय सांगाल, हा जो आज रँकचं उद्घाटन झाला, काय याचा फायदा लोकांना तुमचा?
राहुल आहे, आपण त्याच्याशी संवाद साधला.
नाही, खरंच आमच्यासारखे जे दिव्यांग आहेत, जे व्हीलचेअरवरती आहेत, त्यांना सर्वसाधारणपणे एखादा सिग्नल किंवा रोड क्रॉस करणं खूप कठीण असतं. तर मी thank you सांगेल महानगरपालिका, ठाणे महानगरपालिका, ठाणे पोलीस, वाहतूक पोलीस, त्याचबरोबर डॉक्टर सुमित सर आणि मंगेश देसाई सर, की ज्यांनी हा इनिशिएटिव्ह घेतला, आमचा विचार केला आणि अशा प्रकारे फुटपाथ हा सिग्नल ॲक्सेसेबल बनवला आहे. आणि हा देशात पहिलाच प्रयोग आहे, तो असं सगळ्यांनी इम्प्लिमेंट करावं. आणि त्याचबरोबर काही कामं होत आहेत, तर ते चांगलं वाटतं बघून. आणि हे सोयीस्कररित्या आहे, आम्ही इंडिपेंडंट क्रॉस करू शकतो. सो खूपच मदत होईल दिव्यांगांना दळणवळणासाठी याचा.
आपण पाहिलं, दिव्यांग बांधवांनी त्यांची मतं सांगितलेली आहे.
नमस्कार. हा, काय सांगाल?
ठाणे महानगरपालिका आणि ठाणे ट्रॅफिक पोलीस यांच्या सहकार्यातून आणि डॉक्टर सुमित पाटील आणि मंगेश देसाई सर यांच्या मार्गदर्शनाखाली हा महत्त्वपूर्ण प्रोजेक्ट इथे उभारला गेला, त्याबद्दल आम्हाला आनंद आहे. सगळ्या डिसेबल कम्युनिटीला याचा खूप मोठा फायदा होईल आणि असा प्रोजेक्ट हा पूर्ण भारतभर व्हायला हवा, जेणेकरून ॲक्सेसिबिलिटीचा प्रचार आणि प्रसार होईल. इथे जे दृष्टीहीन व्यक्ती आहेत त्यांच्यासाठी टेक्टाईल बसवलेला आहे, प्लस इथे बीफर देखील लावलेला आहे, जेणेकरून सिग्नल क्रॉस करत असताना हा सिग्नल आमच्यासाठी खूप महत्त्वपूर्ण ठरेल. आणि हे बिफर आणि बाकी सगळ्याच गोष्टी म्हणजे टेक्टाईल असेल किंवा इथे खाली थर्मल पेंटिंग केलेलं आहे, त्याच्याने कळेल की आम्ही योग्य दिशेने जात आहोत. तर पुन्हा एकदा या सर्वांचेच मी आभार मानतो की या सगळ्यांच्या सहकार्यातून ही मोलाची गोष्ट इथे घडली आणि हा सिग्नल इथे तयार झाला. असाच सिग्नल पूर्ण भारतभर व्हावा हीच आमची इच्छा आणि विनंती असेल.
नक्कीच हा देशातला पहिला
आपण पाहिलं या ठिकाणी दिव्यांग बांधवांनी त्यांची प्रतिक्रिया दिलेली आहे. Thane Live सोबत संवाद साधलेला आहे. वाहतूक विभागाचे उपायुक्त पंकज शिरसाट सर देखील आपल्यासोबत जोडलेले आहे. आपण सरांशी संवाद साधणार आहोत.
डीसीपी आहेत, त्यांच्याकडे जाणून घेऊया की सर, दिव्यांगासाठी आज आपण जे रॅम्प उपलब्ध करून दिला, हा देशातला पहिला रॅम्प आहे, काय सांगाल बाबा?
आज ठाणे महापालिका, मंगेश देसाई सर आणि सर्वांनी मिळून आज चांगला नियोजन केलेलं होतं. भरपूर दिवसाचं ह्या गोष्टीबद्दल आपली चर्चाही झाली होती, अनाऊन्समेंटही झाली होती, पण आज प्रत्यक्षात त्याचं उद्घाटन त्यांच्याच हस्ते आपल्याला केलेलं आहे. यामुळे बऱ्यापैकी लोकांना, दिव्यांग जे आहेत व्यक्ती, त्यांना याचा फायदा होणार आहे आणि वाहतूक पोलिसलाही त्याचा फायदा होणार आहे.
काय सांगा, अशा ठिकाणी आज तीन हात नाका झालं, सगळे ठिकाणी व्हायला पाहिजे की नाही?
आता हा पहिला प्रयोग आहे. हा यशस्वी झाल्यानंतर आपण इतर ठिकाणी त्याचं नियोजन करूया.
तर नक्कीच आज हा पहिला प्रयोग आहे आणि जर हा सक्सेस झाला तर पुढेही हे असे कन्सेप्ट बनवत येणार आहे.
आपण वाहतूक विभागाचे उपायुक्त पंकज शिरसाट सर यांच्यासोबतही संवाद साधलेला आहे आणि दिव्यांग बांधवांसाठी ही सुंदर अशी संकल्पना ठाणे महानगरपालिका असेल, वाहतूक विभाग असेल, मंगेश देसाई असेल यांच्या माध्यमातून आपण बघू शकतो दिव्यांग बांधवांसाठी ती व्यवस्था करण्यात आलेली आहे. आणि आपण पाहू शकतो ब्रझरही वरती लावण्यात आलेला आहे आणि
त्याच्यासाठी हे मात्र काही दुचाकी असेल त्यासाठी यांना झेब्रा क्रॉसिंगचा अर्थ माहीत नाही, ते झेब्रा क्रॉसिंग वरती येऊन उभे राहतात, त्याच्यामुळे.
ही व्यवस्था आपण बघू शकतो दिव्यांग बांधवांसाठी प्रथमच देशामध्ये आपल्या ठाणे शहरामध्ये करण्यात आलेली आहे आणि नक्कीच याचा फायदा दिव्यांग बांधवांना मोठ्या प्रमाणात होणार आहे. आपण जर पाहिलं तर तीन हात नाक्याच्या दोन्ही बाजूला म्हणजे अत्यंत महत्त्वपूर्ण सिग्नल म्हणून तीन हात नाका सिग्नलला ओळखलं जातं आणि दोन्ही बाजूला आपण बघू शकतो अशा प्रकारे व्यवस्था दिव्यांग बांधवांसाठी करण्यात आलेली आहे आणि याचा फायदा नक्कीच येणाऱ्या काळात दिव्यांग बांधवांना होणार आहे. आणि महत्वाचं म्हणजे बिपरही इथे लावण्यात आलेला आहे, म्हणजे रस्ता क्रॉस करताना ज्या दिव्यांग बांधवांना ऐकू येत नाही त्यांच्यासाठी आपण बघू शकतो ही व्यवस्था इथे करण्यात आलेली आहे. ठाणे शहरातील व जिल्ह्यातील अशाच घडामोडी आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. ठाणे शहरातील व जिल्ह्यातील अशा बातम्या पाहण्यासाठी आताच ठाणे लाईव्हला फॉलो करा. नमस्कार.